मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये हे जे मच्छी मार्केट आहे तर त्याच्यातले मासे आपण बघितले आहे. तर चला आता पुढील कंटिन्यू व्हिडिओ करूया. चला मित्रांनो, तुम्हाला सुके मासे दाखवतो. तर इथे वतलेलेच आहे सुके मासे आणि इकडे बघू शकता तर वाळत घातले आहे. समुद्र किनारा जवळच आहे, त्याच्यामुळं बघू शकता हे मासे सुकेवाले मस्तपैकी आहे. तर इथं 30 रुपये किलो आहे मित्रांनो हे ढोमील मासा. इकडे बघू शकता, इकडे वाळत घातले आहे, बघू शकता भरपूर मासे आहे मित्रांनो. तर चला आता दाखवतो पुढं, पण तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो. बघू शकता इकडं हे वाकटी का काय म्हणतात आपल्या भागात, तर ते वाळत घातले आहे इकडं. तर इथं या घरामध्ये मस्त आहे, बघू शकताय मस्तपैकी. या समुद्र किनाऱ्यावर आलेलो आहे आणि तुम्हाला इथले सुके मसले आहे ते दाखवले आहे. तर ते डोमेले समुद्र किनारा आहे. तर या ठिकाणावरून फक्त मासेमारीसाठीच बोट समुद्रामध्ये जाते 15 एक दिवस आणि 15 दिवसानंतर इथं पुन्हा कडेला येते आणि जे मासे पकडले आहे ते इथं मासे मार्केट आहे तिथं विकले जातात आणि जे वाळून ठेवायचे मासे आहे ते इथं वाळवले जातात. इथं तुम्हाला दाखवलंच आहे मित्रांनो. बघू शकता या बोटी किती मोठाल्या आहे. तुम्हाला इकडं पुढं दिसत असले जहाज आहे आणि मित्रांनो हा समुद्र किनारा मासेमारीसाठीच फेमस आहे मित्रांनो. त्याच्यामुळे या समुद्र किनाऱ्यावर जे काय पर्यटक आहे ते येत नाही, फक्त मासेमारीचा व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात चालतो आणि इथं मासे वगैरे खूपच स्वस्त आहे. त्याच्यामुळं म्हणलं चला हा पण समुद्र किनारा तुम्हाला दाखवूया व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो. सगळ्या बोट दिसतात ना त्या मासेमारीसाठीच आहे. तिकडं खोल समुद्रात थोडं ज्या बोट जातात आणि मासे 15 दिवस मारतात आणि मग ते पुन्हा रिटर्न येतात, असा त्यांचा व्यवसाय चालू. बघितलं तर वाळू तर कमीच आहे, फक्त जास्त गाळच वाटतो आणि हा समुद्र किनारा फक्त मासेमारीसाठीच चांगला आहे. चला आता आपण रिटर्न जाणार आहे. हे कोणतं खेकडा आहे काय माहीत, लयच पळत लयच पळत. हे बघू शकताय पकडला आहे.
बघू शकता हा खेकडा कोणता आहे काय माहीत. रंग पसरलेला हा समुद्र किनारा बघण्यासाठी तर खूपच भारी आहे आणि कोणाला मासे घ्यायचे असेल तर मासे नेण्यासाठी तर अत्यंत कमी दरात या ठिकाणी मासे मिळतात. चला जाऊया आता रिटर्न आपण. बघू शकता आता थोडं दुसऱ्या बीचवर आलो आहे आणि इथं धक्क्यालाच बोटी आहे, बघू शकता या. तर याच्यामध्ये सर्व सुविधा असते. ते 15 दिवस मासे धरायला जातात, त्याच्यामुळं मग 15 दिवसानंतरच येत असतात. बघू शकता इथं पूर्णपणे इथं थोडासा आपलं कसं रेल्वेचा प्लॅटफॉर्म आहे. हे क्या <laughs> नाचो.
समुद्रात बोटी जायच्या अगोदर त्या बोटीमध्ये बर्फ भरला जातो. अशा पद्धतीने या ठिकाणी जे मशीन आहे त्याच्यामध्ये बर्फ बारीक केला जातो आणि त्या बोटीमध्ये भरण्यासाठी तयार होतो. तर अशा जाळ्या भरलेल्या आहे, तर खूपच बर्फ त्या बोटीमध्ये बसतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी जे काय बर्फाच्या लाद्या आहेत त्या आणून या ठिकाणी बारीक केल्या जातात आणि असा जो भुगा आहे तोच त्या बोटीमध्ये भरला जातो. या जाळी तिकडं आता ओतण्यासाठी न्यायच्या आहे. तर त्या बोटीमध्ये हा बर्फ भरून समुद्रात मासेमारीसाठी ही बोट जात असते, कारण मासे पकडून त्या बर्फामध्ये ठेवतात आणि पुन्हा 15 महिन्याने येतात. मित्रांनो, मासे धरून आल्यानंतर इथे धक्क्याला ज्या बोटी उभ्या राहतात तर त्याचा जे मासे आहे ते या बोटीमधून काढून मार्केटला नेले जातात आणि या ठिकाणी जे काय बोटीला काय प्रॉब्लेम असन, जे काय दुरुस्ती असन ते करतात आणि पुन्हा समुद्रामध्ये जाण्यासाठी तयार होतात. तर असा या ठिकाणी बोटी.
मित्रांनो, हा समुद्र किनारा म्हणजे इथं बोटी लागतात धक्क्याला आणि इथून जो काही माल आहे तो खाली करतात आणि पुन्हा इथं बोटी लावतात. तर हा समुद्र किनारा आहे ओडिसा या ठिकाणचा. तर ओडिसा राज्यातील हा समुद्र किनारा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा हा आपला प्रयत्न होता. बघू शकता एकदम मोठा विशालमय समुद्र इकडं आहे आणि इथूनच पुढे डायरेक्ट समुद्रामध्ये तिकडं बोटी जात असतात. त्याच्यामुळं 15-20 दिवस तर बोटी समुद्रातच असतात. चला आता जायचं आहे रिटर्न मित्रांनो. तर चला हा व्हिडिओ आपण इथंच संपवत आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक करा व्हिडिओला आणि नक्कीच सबस्क्राईब जे कोणी राहिलं असेल ते करून घ्या. चला तर सगळ्यांना बाय बाय.